मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे न खाताच कळणार पदार्थाची चव. काय ते बघूया. कर्करोग झालेल्या रुग्णांची कर्करोग झालेल्या रुग्णांची केमोथेरपीमुळे चव गेलेली असते. या यंत्रामुळे या रुग्णांना चव घेता येऊ शकेल. कसं ते बघूया. चमचमीत पदार्थ खायला सर्वांना आवडतात. आपला आवडता पदार्थ पाहताच अनेकांच्या तोंडाला पाणी सुटते. सध्याचे जग तंत्रज्ञानाचे आहे. याचा वापर करून अनेक कठीणातील कठीण कामे माणसाने अत्यंत सोपी केली आहेत. काय ते बघूया. शास्त्रज्ञांनी तयार केलेल्या डिजिटल उपकरणाद्वारे आता एक वेगळाच चमत्कार अनुभवता येणार आहे. काय ते बघूया. तुमच्या समोर असलेल्या तुमच्या समोर असलेल्या स्क्रीनवर दिसणारे पदार्थ आणि पेये याची चव तुम्हाला चाखता येणार आहे. अरे वा! बघूया पुढे काय ते. सिंगापूर राष्ट्रीय विद्यापीठाच्या संशोधकांनी हे उपकरण विकसित केले आहे. या यंत्रातून निर्माण होणारे सिग्नल जिभेच्या टोकावर पोहोचल्यावर तिला खारट, गोड, आंबट आणि कडू या पदार्थाची जाणीव होणार आहे. अरे वा! विद्युत प्रवाहाच्या विविध पातळ्या, इलेक्ट्रोडेड बदलणारे तंत्रज्ञान यांना एकत्रित करून चवीचा आभास निर्माण करणार करता येऊ शकतो, असे संशोधकांचे म्हणणे आहे. इलेक्ट्रॉनिक सिम्युलेशनचा अभ्यास, डिजिटल टेस्ट इंटरफेसमार्फत चव घेणे आदीवर संशोधकांनी काम केले आहे. त्यांनी केलेल्या प्रयोगातून आंबट, खारट आणि कडू पदार्थाची चव घेता येऊ शकते. या यंत्राचे वैशिष्ट्य म्हणजे इंटरनेटवरून या यंत्राचा वापर करता येऊ शकेल. विविध प्रकारच्या चवीची माहिती तयार करून ती पाठवली जाते. या संशोधनात विशिष्ट प्रकारचे स्टिम्युलेटर तयार केले आहेत. हे स्टिम्युलेटर म्हणजे आरोग्याची काळजी घेणारे ॲप्लिकेशन आहे. मधुमेह झालेल्या व्यक्तीला तो गोड पदार्थाची चव हे पदार्थ खाल्ल्याशिवाय घेता येऊ शकते. अरे वा!
त्यामुळे त्याच्या रक्तातील साखर वाढणार नाही. वा वा, काय यंत्र आहे. कर्करोग झालेल्या रुग्णांची केमोथेरपीमुळे चव गेलेली असते. या यंत्रामुळे या रुग्णांचा रुग्णांना चव घेता येऊ शकेल. या तंत्रज्ञानाचा वापर संगणकावर खेळ खेळ खेळतानाही करता येणार आहे. तेव्हा एखादा खेळाडू एखाद्या संगणकीय गेममध्ये चांगली कामगिरी करेल तेव्हा त्याला त्याच्या आवडीची चव चाखायला अनुभव घेता येईल. अरे वा. तर जो खेळाडू खराब कामगिरी करेल त्याला कडू किंवा विचित्र चवीचा अनुभव येईल. अरे वा. सध्या चार महत्त्वाच्या चवीचा समावेश यात केला आहे. यात आणखी चवीचा समावेश करण्याचे संशोधकांनी सांगितलेले आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.